रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मी एक महिन्यापूर्वीच व्हिडिओ बनवला होता की राज्यामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेब मुख्यमंत्री बनण्यासारखी परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, आज विधानसभेमध्ये माननीय बच्चू कडूंनी हेच उद्गार काढलं की राज्याचे मुख्यमंत्री माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असायला हवेत. मित्रांनो, योगायोग, भविष्य या गोष्टी आपण मानत नाहीत. आपण काल्पनिक गोष्टी नाकारणारे माणसं आहोत, परंतु यथार्थ पाहण्याची दृष्टी आपल्याकडे आहे, सत्य पाहण्याची दृष्टी आपल्याकडे आहे. आणि हीच सत्य पाहण्याची, हीच यथार्थ पाहण्याची जी दृष्टी आहे ती दृष्टी मला असं सांगते की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री बनण्यासारखी परिस्थिती आहे. मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं ज्ञान, त्यांची प्रगल्भता, त्यांची उंची ही प्रधानमंत्री बनण्यासारखी आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहित आहे आपल्या देशामध्ये संसदीय लोकशाही आहे आणि प्रधानमंत्री बनण्यासाठी किती खासदार लागतात आणि ते तुर्तास तरी त्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे अशक्य आहे. परंतु मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जर ठरवलं तर शंभर टक्के ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन हजार चोवीस मध्येच बनू शकतात. मित्रांनो, मी ही अतिशयोक्ती सांगत नाही किंवा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची स्तुती म्हणून सांगत नाही किंवा त्यांना बरं वाटावं म्हणून सांगत नाही किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना बरं वाटावं म्हणून सांगत नाही किंवा तुमच्यापैकी जर कोणी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे फॅन असताल, चाहते असताल तर त्यांना बरं वाटावं म्हणून सांगत नाही. मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत म्हणून त्यांनी मुख्यमंत्री बनावं असं सुद्धा नाही. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातील नव्हे, भारतातील नव्हे तर जगातील प्रत्येक देशातील प्रत्येक मानवाचे प्रेरणास्थान आहेत. अशा ज्ञानाचा सागर असणाऱ्या महामानवांच्या घरामध्ये त्यांचा जन्म झाला तरी केवळ या एका गोष्टीसाठी त्यांनी मुख्यमंत्री बनावं असं सुद्धा नाही. मित्रांनो, या महामानवांच्या वंशजाबद्दल आपल्या मनामध्ये आदर असतो. ते वंशज मग छत्रपती शिवाजी महाराजांचे असोत किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असोत किंवा लोकमाता अहिल्यादेवी होळकर, या सर्वांच्या वंशजाबद्दल आदरभाव हा असलाच पाहिजे. परंतु केवळ या एका कारणामुळे त्यांनी मुख्यमंत्री बनावं असं अजिबात नाही. तर त्यांनी मुख्यमंत्री का बनावं याचं मुख्य कारण म्हणजे तेवढी प्रगल्भता त्यांच्याकडे आहे, तेवढं ज्ञान त्यांच्याकडे आहे, तेवढी वैचारिक उंची त्यांच्याकडे आहे. येथील समाज व्यवस्थेचा, येथील राजकीय व्यवस्थेचा तेवढा अभ्यास त्यांचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा अभ्यास असणारे अनेक व्यक्ती असू शकतात, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे संविधानिक मूल्य त्यांच्यामध्ये आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व जाती धर्माविषयी, सर्व मानवतेविषयी त्यांच्या मनामध्ये अपार असं प्रेम आहे. ते जर मुख्यमंत्री झाले तर कोणताही दुजाभाव होणार नाही, भेदाभेद होणार नाही. हा आपला, हा परका, हा माझ्या जातीचा, तो त्या जातीचा, हा माझ्या धर्माचा, तो त्या धर्माचा, असा भेदाभेद होणार नाही. या सर्व सद्गुणांमुळे लोकांना वाटत आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब मुख्यमंत्री असायला हवेत. मित्रांनो, आज विधानसभेमध्ये माननीय आमदार बच्चू कडू यांच्या तोंडातून हे वाक्य मी ऐकलं. ऐकल्यानंतर माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं, अक्षरशः हृदय अगदी सद्गदित झालं. मित्रांनो मित्रांनो वाईट याचं वाटतं, मित्रांनो दुःख याचं वाटतं की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना संधी असून सुद्धा ते त्या दृष्टीने पावले टाकत नाहीत. तुम्ही म्हणता ना असं कसं काय, कारण मी त्यांच्या वेगवेगळ्या मुलाखती पाहतो आणि त्यातून असं जाणवतं की त्यांच्याकडे ती हाव नाही, त्यांचं मन अगदी शांत आहे. जसं एखादा व्यक्ती बुद्ध झाला किंवा जसं एखाद्या व्यक्तीला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा कळली, वारकरी संत कळले आणि हे सगळं कळल्यानंतर मन असं जसं शांत होतं आणि जीवनामध्ये असं काही मिळवण्याची इच्छा राहत नाही. म्हणजे मन अगदी असं एकदम निर्मळ असं झालेलं आहे, शांत झालेलं आहे आणि हा पदाचा हव्यास नाही. मित्रांनो, राजकारण एक अशी गोष्ट आहे, जरी येथील लाखो करोडो लोकांना जरी वाटत असलं माननीय प्रकाश आंबेडकर साहेब मुख्यमंत्री व्हावे, तरी सुद्धा एक वर्ग असा असतो ज्यांनाही मुख्यमंत्री व्हायचं असतं आणि ते इतक्या सहजासहजी असं होऊ देणार नाहीत. आणि अशामध्ये या करोडो लोकांची इच्छा पूर्ण करण्यासाठी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी पुढाकार घ्यावा, पण त्यासाठी त्यांच्या मनामध्ये तेवढी लालसा हवी, तेवढा हव्यास हवा, मला काही करून मुख्यमंत्री व्हायचं आहे. जसं सध्या ती लालसा तुम्हाला वेगवेगळ्या लोकांमध्ये दिसती, देवेंद्र फडणवीस यांच्या डोळ्यामध्ये दिसती, अजित पवार यांच्या डोळ्यामध्ये दिसती, तसं माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं नाही. त्यामुळे मित्रांनो, ही जिम्मेदारी आपली आहे. म्हणजे पदाचा कसलाही लालसा नसणारा व्यक्ती, परंतु ते व्यक्ती आपला आधारस्तंभ आहेत, ते व्यक्ती येथील लोकशाही शासन व्यवस्थेचा आधार आहेत. मित्रांनो, आज आपण पाहत आहोत देशामध्ये आणि राज्यामध्ये काय परिस्थिती आहे. लोकांचा या लोकशाही शासन व्यवस्थेवरचा विश्वास उडालेला आहे आणि याला केवळ आणि केवळ हे राजकारणी जबाबदार आहेत, हे सर्व पक्ष जबाबदार आहेत. नेता कोणताही असो, स्वतःच्या जातीचा जरी असला तरी त्या नेत्यावरचा विश्वास उडालेला आहे, कारण अस्मिता नावाची गोष्ट त्यांच्याकडे नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण महामानवांना मानणारी माणसं आहोत, आपण साधू संतांना मानणारी माणसं आहोत, आपण जात मानणारी माणसं नाहीत.
साधू संत काय सांगतात? सर्वा घटी राम देहा देही एक, अवघी एकाचीच भिन्न ते ते कैचा भिन्ना भिन्न. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणी देव मानत असेल किंवा नसेल हे ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहे, परंतु वारकरी साधू संत देव मानत होते आणि त्याला आक्षेप विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच घेतला नाही. त्यांचा जो भाव आहे, त्यांचा जो समतेचा दृष्टिकोन आहे, त्याच्याकडे बाबासाहेब पाहत होते, त्याच्यापासून प्रेरणा घेत होते. हा सर्व ज्ञात लिखित उपलब्ध इतिहास आहे. त्याच साधू संतांचा समतेचा विज्ञानाचा ज्याला अभ्यास आहे, विज्ञान सुद्धा हेच सांगतं की आपल्या सर्वांचे पूर्वज एकच आहेत. विज्ञान तर एवढं सांगतं की झाडं, पशु, पक्षी, माणसं, जनावर या सर्वांचा पूर्वज एकच आहे. ही सृष्टी उत्क्रांत झालेली आहे. हा डार्विनचा सिद्धांत आहे आणि हा सिद्धांत कोणीही खोडू शकत नाही, कोणतंही धर्मशास्त्र खोडू शकत नाही. यानुसार आपण सर्व माणसं आहोत, आपण सर्व भावंड आहोत. एकदा मनातून तुमच्या ही जात काढून टाका आणि सगळेजण या साधू संतांचा, महामानवांचा वारस म्हणून माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना स्वीकारा. मग बघा मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये काय क्रांती घडते. आणि एकदा का जर महाराष्ट्रामध्ये क्रांती घडली की देशामध्ये क्रांती घडायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांकडे हव्यास नाही, लालसा नाही. त्यामुळे मित्रांनो, जबाबदारी आपली आहे. आपण सर्वांनी ही जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्या आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी सज्ज व्हा. मित्रांनो, यावर काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की विचारा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.